तुमच्यासोबत ते आंदोलनात तयार आहे.
होईल ना, आता बैठक होईल ना, दिवाळीच्या नंतर बैठक होईल ना, आपण सगळ्यांना बोलून एकत्र शेतकऱ्यांसाठी.
तर पाटील साहेब, शेतकऱ्यांचा एवढा मोठा प्रश्न आहे, सगळे प्रश्न असताना राज्य सरकार I love Mohammed आणि I love Mahadev याच्यावर आता फार जास्त जो अमरावतीमध्ये परिस्थिती तणावपूर्ण झालेली आहे या विषयावर, सरकारला या सगळ्या गोष्टीसाठी लक्ष हटवण्यासाठी असं काही कुटाणा होण्याची शक्यता आहे?
नाही नाही, लक्ष हटत नसतं. काय असतो, एक नाद असतो लागलेला आणि तेढ निर्माण करल्याशिवाय आपल्याला करमत नाही अशा वृत्तीचे काही राजकीय नेते असतात. यांच्या ह्या नासक्या भूमिकामुळं अशी परिस्थिती उद्भवती. परंतु नेटानं आणि धाडसानं त्याला तोंड द्यायचं असतं. सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी हपकायचं नसतं, घाबरायचं नसतं. संकट येत असतं, त्या संकटाला सामोरं जायचं धाडसानं, हे प्रत्येकानं आपण आपल्या रक्तात भिनून घेतलं पाहिजे. कुठं लय मोठे गँग आली म्हणून घाबरून बसायची गरज नाही. त्याला तोंड देणं सुद्धा गरजेचं आहे, तर ते बंद होईल. जर आपण त्याला तोंड नाही दिलं तर ते बंद होणार नाही, ते जास्त करत राहतील. प्रत्येकाला अन्याय होत असेल तर धाडसानं त्या अन्यायाला सामोरा प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांनी जाणं गरजेचं आहे.
ओबीसींचा सर्वात मोठा विश्वासघात RSS आणि भाजपने केलाय, त्यामुळे.